आपल्या या चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या
एकवीस नोव्हेंबर शुक्रवारी आहे देवदिवाळी आणि सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी आहे चंपाषष्ठी.
तर देवदिवाळी ते चंपाषष्ठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक खूप महत्त्वाची आणि खूप पवित्र अशी वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट सर्व काही येते आणि येणारं वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं जातं. त्यामुळे प्रत्येकाने या देवदिवाळीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत ही वस्तू आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता काही जणांनी जर हा व्हिडिओ उशिरा बघितला, समजा तुम्हाला उद्या ही वस्तू ठेवता आली नाही तुमच्या देवघरामध्ये, तर जेव्हा कधी तुम्ही व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही चंपाषष्ठीपर्यंत ही वस्तू देवघरामध्ये ठेवू शकता. अगदी चंपाषष्ठी दिवशी देखील ठेवली तरी चालेल, पण आवर्जून एक तरी दिवस तुम्ही ही वस्तू जी आहे तुमच्या देवघरामध्ये चंपाषष्ठीपर्यंत ठेवायची आहे. तर मी सांगणारच आहे की चंपाषष्ठी पर्यंत आपल्याला कुठली वस्तू ठेवायची आहे देवघरामध्ये. त्यापूर्वी तुम्हाला मी सांगते की
तर एकवीस नोव्हेंबरला शुक्रवारी आहे देवदिवाळी आणि आपण सर्वजण देवदिवाळी ही साजरी करतो.
कारण शंकराने असुराचा वध करून देवांची सुटका केलती, त्यामुळे देवांची दिवाळी असं समजलं जातं. आणि बघा, उद्या देवदिवाळी आहे आणि मार्गशीर्ष महिन्याची देखील उद्या सुरुवात आहे. उद्या दोन डिसेंबर आहे. तर आपल्याला उद्या देवदिवाळीपासून ते सात डिसेंबरला जी चंपाषष्ठी आहे तोपर्यंत ही सेवा करायची आहे. तर बघा, हे जे दिवस आहे देवदिवाळीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला शिवशंभो शंकरांची जमेल तेवढी सेवा करायची आहे. तुम्हाला खूप जास्त सेवा करणं होत नाहीये तर फक्त तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जप करायचा आहे. आता बघा, बऱ्याच घरांमध्ये खंडोबाचं नवरात्र देखील या दिवसांमध्ये साजरं केलं जातं. घट बसवले जातात. ज्यांच्याकडे प्रथा आहे ते घट बसवू शकतात आणि खंडोबांची पण आपल्याला सेवा करायची आहे. ज्यांचं कुलदैवत आहे त्यांनी खंडोबांचं नामस्मरण करायचं आहे. पण समजा तुमचं कुलदैवत नाही आहे खंडोबा, तर आपण काय करायचं आहे, या दिवसांमध्ये शिवशंभो शंकरांची आवर्जून सेवा करायची आहे. जरी तुमचे खंडोबा दैवत असतील, कुलदैवत असतील किंवा नसतील तरी देखील खंडोबांबरोबर आपल्याला शंकरांची सेवा ही आवर्जून या दिवसांमध्ये करायची आहे. मग बघा, आपल्याला उद्या च देव दिवाळी ते चंपाषष्ठीपर्यंत या काळामध्ये अन्नदान तुम्ही करू शकता, गरजूंना अन्न देऊ शकता, त्याचबरोबर वस्त्रदान करू शकता. दानधर्माला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे या सहा दिवसांमध्ये तुम्ही दानधर्म करू शकता, गरजेच्या वस्तू गरजू लोकांना देऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर गाई, म्हशी, बैल हे मुके प्राणी येत असतील, कुत्रे येत असतील तर त्यांना तुम्ही काहीतरी खाऊ घालायचं आहे. गाय येत असेल तर त्या तिला तुम्ही चपाती, गूळ हे खाऊ घाला, हिरवा चारा त्यांना खाऊ घाला. कुत्रे येत असतील तर त्यांना चपाती किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही खाऊ घालू शकता. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे मुक्या प्राण्यांना काही खाऊ घालतो तेव्हा आपले अनेक दोष हे दूर होतात. त्यामुळे या दिवसांमध्ये तुम्ही या गोष्टी करायच्या आहेत. शक्यतो आपल्याला मांसाहार या दिवसांमध्ये करायचा नाही. बघा, सर्वांनीच घरातल्या सदस्यांनी मांसाहार करणं टाळायचं असे आहे. स्त्री पुरुष सगळ्यांनी या दिवसामध्ये मांसाहार जो आहे तो पूर्णपणे टाळायचा आहे. कारण बघा, देवदिवाळी ते चंपाषष्ठी हा अत्यंत पवित्र काळ आहे. मार्गशीर्ष महिना पण सुरू होतो, त्यामुळे आपल्याला मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. होईल तेवढं आपल्या घरामध्ये छान वातावरण ठेवायचं आहे. या काळामध्ये तुम्ही सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर बरोबर लवंग जाळा. आपले कुलदेव आहेत किंवा कुलदेवी आहेत त्यांचं नामस्मरण करायला विसरू नका. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करा, कुलदेवांचं स्मरण करा. जर या दिवसामध्ये तुम्हाला म्हणजे उद्या देवदिवाळीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत तुमच्या कुलदेवाला जाणं शक्य असेल तर तुम्ही तिथे आवर्जून जा, त्यांचा मानसन्मान करा, कुलदेवीला जा. कुलदेवीला जाताना तिला ओटी घेऊन जा, तिची ओटी तुम्ही भरू शकता. तर अवश्य तुम्ही या गोष्टी या दिवसापर्यंत करू शकता, चंपाषष्ठीपर्यंत करू शकता. आणि बघा, पूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही हे करू शकता. आपल्या कुलदेवीचं कुलदेवांचं स्मरण करायला विसरू नका. कुलदेवीला जाणं शक्य नसेल तर तुम्ही देवघरामध्येच कुलदेवीची ओटी भरू शकता. आता बघा, गुरुवार पण आहे मार्गशीर्षमधला पहिला, त्यामुळे तुम्ही ओटी भरू शकता तुमच्या कुलदेवीची. कुलदेवीला तुम्ही देवघरामध्ये कुलदेवीच्या टाकासमोर तांबूल ठेवा, गजरा ठेवा किंवा वेणी ठेवा आणि नंतर तुम्ही घरातील महिलांनी ती वेणी गजरा केसामध्ये माळला तरी चालेल. आणि अशा प्रकारे तुम्ही सेवा करायची आहे. जे तांबूल आहे, पानाचा विडा आहे तो घरच्यांनी नंतर खाल्ला तरी चालेल.
तर बघा, या दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीची कुलदेवांची सेवा करा, नामस्मरण करा. शंकरांचं नामस्मरण सेवा आपल्याला करायची आहे. शक्य असेल तर शिवस्तुती म्हणा, शिवलीलामृतातला अध्याय जो आहे अकरावा तो पठण करा. तर अशी सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर देवघरामध्ये जो मुख्य दिवा आहे तो तर प्रज्वलित करायचाच आहे. याशिवाय एक पणती घ्या किंवा धातूचा दिवा घ्या, त्यामध्ये तेल किंवा तूप टाका, जोडवाट टाका, चिमूटभर हळद टाका, एक लवंग कापूर टाका आणि असा हा दिवा तुम्ही रोज चंपाषष्ठीपर्यंत तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करा. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि माता लक्ष्मीचे देखील आपल्या घरामध्ये आगमन होते. आता बघूया की देवघरामध्ये आपल्याला कुठली एक वस्तू ठेवायची आहे. तर बघा, आपल्याला सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. ही खोबऱ्याची वाटी तुम्ही नवीन विकत आणा, कीड लागलेली, अतिशय जुनी किंवा खराब झालेली वाटी घेऊ नका. तर अशी खोबऱ्याची वाटी घ्या, त्यामध्ये आपल्याला हळद भरायची आहे. हळद पण तुम्ही नवीन आणा, वापरलेली हळद वापरू नका यासाठी. तर हळद किंवा जो आपण भंडारा म्हणतो तो असा भरायचा आहे. त्यावरती आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि शक्य असेल तर एक बेलपान तुम्हाला त्यावर ठेवायचं आहे. आता एक डिश घ्या किंवा वाटी घ्या आणि त्यामध्ये अशा प्रकारे हे भरून हळद म्हणजेच भंडारा, एक रुपयाचं नाणं वर ठेवायचं आहे. अशी ही खोबऱ्याची वाटी त्या वाटीमध्ये किंवा स्टीलच्या डिशमध्ये ठेवा आणि देवघरामध्ये तुमच्या ही वाटी ठेवायची आहे. शक्य असेल तर त्यावरती बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे आणि सारखा आपला हात लागणार नाही आणि सारखी ती खोबऱ्याची वाटी हलवावी लागणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही देवघरासमोर किंवा देवघरात ही ठेवा. आणि आपल्याला देवदिवाळीपासून, आता उद्या देवदिवाळी आहे तर उद्या तुम्ही ही खोबऱ्याची वाटी अशी भरून ठेवायची आहे. चंपाषष्ठीपर्यंत ती तुम्ही ठेवायची आहे. जर तुम्ही उशिरा बघितला हा व्हिडिओ तर जेव्हा कधी तुम्हाला कळेल तेव्हा अशी खोबऱ्याची वाटी भंडारा म्हणजेच हळद भरून एक रुपयाचं नाणं हे भरून तुम्ही ठेवू शकता देवघरासमोर. बघा, अशा प्रकारे भंडारा भरून किंवा हळद भरून अशी ही वाटी जर आपण चंपाषष्ठीपर्यंत ठेवली तर आपल्या घरामध्ये भरभराट सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर येणारं वर्ष आपल्याला सुखासमाधानाचं जातं. अन्न धान्य याची कशाची कमतरता आपल्याला राहत नाही. आपल्या कुलदेवांचा कुलदेवीचा आशीर्वाद देखील आपल्यावरती राहतो. त्यामुळे सर्वांनी हा उपाय करायचा आहे. आता बघा, चंपाषष्ठी दिवशी काय करायचं आहे, तुम्ही ही जी खोबऱ्याची वाटी आहे ती वापरू शकता खाण्यासाठी, प्रसाद म्हणून ती देऊ शकता. तुमच्या घरातील सदस्यांना जो भंडारा किंवा हळद आहे ती देवांसाठी वापरू शकता तुम्ही आणि बाकीची हळद जी आहे ती तुम्ही वापरू शकता. एक रुपयाचं नाणं तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, ते खर्च करू नका. तर अशा प्रकारे ही वस्तू आवर्जून तुम्ही देवघरामध्ये ठेवा. आता स्त्री पुरुष कोणीही अशा प्रकारे हा उपाय करू शकतात. तर सर्वांनी हा उपाय करा.
आणि उद्या देवदिवाळीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत तुम्ही शंकरांची अवश्य सेवा पण करायची आहे. शक्य असेल तर उद्यापासून देवदिवाळीपासून चंपाषष्ठीपर्यंत तुमच्या घरातील शिवपिंडीवर तुम्ही दुधाने पाण्याने अभिषेक करा, बेलपत्र अर्पण करा शिवपिंडीला. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ फूल फूल मिळालं तर ते शिवपिंडीवर आवर्जून अर्पण करा. होईल तेवढी शंकरांची सेवा आपल्याला या दिवसांमध्ये करायची आहे, चंपाषष्ठीपर्यंत करायची आहे. बघा, देवदिवाळी ते चंपाषष्ठी हा जो काळ आहे तो खंडोबाचे नवरात्र म्हणून देखील साजरा केला जातो आणि खंडोबा म्हणजेच भगवान शिवशंकराचे ते रूप समजले जाते. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला खंडोबांबरोबरच शंकरांची देखील सेवा करायची आहे. तर सर्वांनी ही सेवा करा आणि जे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय जो आहे तो करता येईल, सगळ्यांना सांगितलेल्या गोष्टी कळतील. तर सर्वांना चंपाषष्ठीच्या आणि देवदिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.